नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यांना मी आज बनवणार आहे मुशीचं कालवण. हे चिकन इतकं छान लागतं आणि चिकनसारखीच पद्धत करायची असते, तर मालवणी पद्धतीत आम्ही कशा प्रकारे करतो ना, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब. पहिल्यांदा आपण वाटण करून घेणार आहे. तर वाटणासाठी ना मी इथे धणे आणि जिरे भाजून घेते तेलामध्ये. त्यानंतर 4-5 मिरी घेतले, 3-4 लवंगा टाकल्या, थोडेसे दालचिनीचे तुकडे पण टाकून घेते. जितकं आपल्या घरामध्ये मसाले असतील ना, खडे मसाले, तितके टाकून घ्यायचे. जर आपल्याकडे तयार गरम मसाला असेल तर हे सगळं करायची काही गरज नाही आहे, तो तयार मसाला आपण टाकू शकतो. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे हा कांदा. हा कांदा उभा चिरून घेतलाय. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर खोबरं, आता इथे मी सुकं खोबरं घेतलंय, पण हे थोडंसं ओलसर आहे. ओलं खोबरं पूर्ण वापरलं तरी पण चालतं किंवा पूर्ण सुकं खोबरं वापरलं तरी पण चालतं, टेस्ट चांगलीच येणार आहे. तर हे मी आता भाजून घेते. व्यवस्थित लालसर असं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला चव चांगली येते. जर कच्चं राहिलं ना तर त्या कच्चा मसाल्याला चांगली चव येणार नाही. तर मी आता व्यवस्थित भाजून घेते. तोपर्यंत मी मुशीचे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे जसे आपल्याला आवडत असतील तसे, कारण जितके लहान करतील तितकं ना ते पसरतं, त्यामुळे थोडेसे मीडियम साईजच ठेवायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे लहान आकाराच्या 2 मुशी आहेत, कारण आमच्या घरात आता हे सगळे तुकडे मी आता कट करून रेडी केले. यालाच आपण मीठ वगैरे लावून घेणार आहोत. याच्यात टाकते थोडीशी हळद, लाल मसाला जो आपला घरगुती मालवणी मसाला आहे तो मी लावून घेतलाय, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट आणि चमचाभर आगळ थोडासा लावून ठेवणार आहे. हे सगळं एकत्र करून आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे. आता हे व्यवस्थित हे सगळं एकजीव करून एकत्र लावून हे सगळं आता मी ठेवून देते. एक 5-10 मिनिटं राहिलं तरी ठीक आहे. आपण थोडंसं ठेवणार आहे अशा प्रकारे आणि मग याचं आपण कालवण बनवणार आहे. साईडला ठेवलं आहे आणि इथे बघा आपलं वाटणाचं जे खोबरं आहे आणि कांदा तो चांगला भाजून तयार झाला आहे. तर आता मी याला काढून घेते आणि मिक्सरमध्ये वाटून घेते. आता याच्यामध्ये फक्त आता वाटण करून घ्यायचं आहे. बरोबर थोडीशी मी आता कोथिंबीर पण टाकून घेते. तर हे दांड्याकडचे जे भाग आहेत ते जास्त याच्यामध्ये, तर ते टाकायचे म्हणजे त्याने चव चांगली येते. आणि बाकीचे थोडे मी ठेवले आहे कोथिंबीर ती वरून शिवरण्यासाठी. तर आता मी याचं वाटण करून घेते. आता इथे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. कांदा चांगला भाजून घेते तेलामध्ये.
आपण मच्छीची कढी वगैरे करतो ना, तर ती चांगला परतून घेते अगोदर. अजून झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो लवकर म्हणजे आळू पण लावलेले आहे, तर मी थोडं कमीच घालते मसाला. परतून घेते चांगलं. पाणी टाकून कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजवून घेते. जे आपण 10-15 मिनटं आता लावून ठेवलेले याला सगळे मसाले आणि तर हे टाकून घेते. कमी गॅस करून व्यवस्थित परतून घ्यायचं आणि याच्यातच मुशी शिजली पाहिजे. जास्त पाणी टाकून शिजवायचं नाही, थोडंसं जसं आपण चिकन शिजवून घेतो त्याप्रमाणे पहिलं शिजवून घ्यायचं. आता झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं. तर हे वाफ लावून ठेवलेलं आणि बघा आता शिजले व्यवस्थित इथे. आणि मग याच्यामध्ये वाटण टाकते. हे सगळं वाटण मी टाकून घेते. टाकून घेते. आवश्यकतेनुसार पाणी. आता हे रेडी झालेलं आहे. 5-10 मिनटं मी फक्त उकळायला ठेवलेलं आणि बघा आता व्यवस्थित झालं. तर आता मी हे भातासोबत खाणार आहोत, त्याच्यामुळे मी थोडंसं पातळसर ठेवलं आहे, पण आता हे गरम असताना पातळ दिसतंय, नंतर थोडंसं जाडसर होणार आहे. तर बघा खूप मस्त होतं हे याचं कालवण. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीत एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल.
तयार झालं आपलं मुशीचं कालवण. मुशीचं कालवण जर तुम्ही या प्रकारात केलात ना तर अगदी उत्तम लागतं, अगदी छान लागतं.